सिनेसृष्टीला मोठा धक्का, ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं निधन. मराठी चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रातील ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं गुरुवारी एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी निधन झालं. ते ज्येष्ठ दिवंगत अभिनेत्री रीमा लागू यांचे पूर्वाश्रमीचे पती होते. त्यांच्या निधनामुळे मराठी कलासृष्टीवर शोककळा पसरली असून अनेक कलाकारांनी दुःख व्यक्त केलं. त्यांच्या पार्थिवावर शुक्रवार वीस जून रोजी अंत्यसंस्कार होणार आहेत. विवेक लागू यांचा जन्म पुण्यात झाला होता. त्यांना सुरुवातीपासून लेखन आणि दिग्दर्शनाची आवड होती, जी त्यांना मुंबईच्या नाट्यसृष्टीत घेऊन आली. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीवरून केली. चल आटप लवकर, प्रकरण दुसरं आणि सर्वस्वी तुझीच यासारख्या गाजलेल्या नाटकांचं लेखन आणि दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे, ज्यासाठी त्यांना पुरस्कार देखील मिळाले. संगीताची आवड असूनही त्यांचा अभिनयाकडे वळण्याचा प्रवास अपघातानेच झाला होता. विजय मेहता यांच्या अभिनय शिबिरात त्यांना सहभागी होण्याची संधी मिळाली. मुंबईत एक महिना विनामूल्य राहता येणार या विचाराने त्यांनी हे शिबिर जॉईन केलं होतं आणि अभिनयाचे धडे गिरवले. पुढे त्यांनी अभिनयात आपलं कौशल्य सिद्ध करत अनेक पुरस्कार पटकावले. विवेक लागू यांनी अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. What about Savarkar, अगली आणि एकतीस दिवस हे त्यांचे उल्लेखनीय चित्रपट आहेत. याशिवाय चार दिवस सासूचे आणि हे मन बावरे या लोकप्रिय मालिकांमध्ये देखील प्रेक्षकांच्या स्मरणात ते राहिले. त्यांचे आणि अभिनेत्री रीमा लागू यांचं लग्न एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालं होतं. मात्र काही काळाने ते विभक्त झाले. त्यांची कन्या mrunmai लागू एक प्रसिद्ध लेखिका असून त्यांनी थप्पड आणि स्कूप सारख्या गाजलेल्या कलाकृतींचं लेखन केलेलं आहे. अभिनेत्री रीमा लागू यांचं दोन हजार सतरामध्ये निधन झालं. विवेक लागू यांच्या पार्थिवावर मुंबईत अंधेरी येथे ओशिवरा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. वडिलांसाठी लेकीची भावूक पोस्ट. विवेक लागू हे रंगभूमी, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या शिस्तप्रिय अभिनयाने ओळखले जातात. या कलाकाराच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या निधनानंतर त्यांची कन्या आणि प्रसिद्ध लेखिका mrunmai लागू यांनी एक अत्यंत भावनिक पोस्ट शेअर केली. वडिलांच्या निधनानंतर मृण्मयीने आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिलेली आहे. आपण बराच काळ एकत्र लढलो, पण आता कृतज्ञता आणि प्रेमाने तुम्हाला निरोप देण्याची वेळ आली आहे. माझे बाबा, माझे बेस्ट फ्रेंड, माझे मार्गदर्शक, माझे एक नंबरचे फॅन आणि माझ्या डोक्यातील आवाज. आपल्या वडिलांसोबतच्या नात्याचे विविध पैलू उलगडत मृण्मयीने पुढे लिहिलं, मला तुमची आठवण येईल. तुम्ही एका मुलीसाठी सर्वोत्तम बाबा होतात. त्यांच्या या पोस्टमधून वडील आणि मुलीमधील घट्ट मैत्रीपूर्ण नात्याचं दर्शन घडतं, ज्यामुळे अनेकांचे डोळे पाणावतात.
Vivek Lagoo हे ज्येष्ठ दिवंगत अभिनेत्री रीमा लागू यांचे पूर्वाश्रमीचे पती. ते लग्नानंतर काही काळाने विभक्त झाले असले तरी त्या दोघांमध्ये अखेरपर्यंत मैत्रीचे संबंध कायम होते. रीमा लागू यांचे अठरा मे दोन हजार सतरा रोजी हृदयविकाराच्या झटक्याने अकस्मात निधन झालं. विवेक आणि reema यांची कन्या mrunmai आपल्या आईवडिलांचा कलाक्षेत्रातील वारसा पुढे समर्थपणे नेत आहे. त्यांनी बॉलिवूडमध्ये एक लेखिका म्हणून स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं असून छपाक आणि थप्पडसारख्या गाजलेल्या आणि समीक्षकांनी नावाजलेल्या चित्रपटांचं लेखन mrunmai यांनी केलेलं आहे. विवेक लागू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.